राज्यामध्ये सव्वीस तारखेच्या नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा, एकवीस तारखे एकवीस ऑगस्टला पाऊस उघडल्याच्या नंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या. सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी साचायला असेल तर त्याच्या सुपर फॉस्फेट फेका, त्याच्यामुळे तुमचं शेत लवकर हडकून जाईल, म्हणून लक्षात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर फवारण्या करून घ्या, कापसाला देखील खतं टाकून घ्या, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसच्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे, पण तो पाऊस एवढा काही मोठा नसणार आहे, म्हणजे एवढा काही अतिवृष्टी मुसळधार सारखा नसणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण हे पाऊस तुम्हाला सांगतो सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसच्या नंतर जो येईल ना ते काय होणार आहे, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, त्याच्यानंतर अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाश यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अको अकोला, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, जळगाव जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर मुं मुंबई, पुणे, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या चार या या भाग या पट्ट्यामध्ये सव्वीस सत्तावीस हा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यापर्यंत राहील काही, त्याच्यानंतर बीड जिल्हा देखील आहे. आणि त्याच्यानंतर काय होणार, अठ्ठावीस एकोणतीसच्या नंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये विखुरलेला स्वरूपाचा राहील, म्हणून हे लक्षात यायचं. कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस ऑगस्टपासून सत्तावीस ऑगस्टच्या नंतर सत्तावीस ऑगस्टपर्यंत म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमच्या कोल्हापूर भाग, सातारा भाग त्याकडं म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तुमच्यामध्ये एवढा काही पाऊस नसणार आहे, त्याच्यामुळे हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर काय होणार आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेला कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकण पट्टीमध्ये परत तिकडे पाऊस पुन्हा राग म्हणजे पावसाचा सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं.